जानकी मातेला चोरून नेलं होतं रावणाने, अशोक वनात ठेवलं होतं आणि रोज जाऊन दोन पाच दिवसांनी जाऊन धाक दपाशा दाखवायचा, तलवारी गदा फिरवायचा. माझ्याशी लग्न कर जानकी, माझ्याशी लग्न कर सीते, माझी इच्छा पूर्ण करणे तर तुकडे करेल, अमुक करेल, तमुक करेल. जेव्हा जेव्हा रावण असा यायचा आठ पाच दहा दिवसांनी लांबून पाहिला का सीता माता एकटीच होती ती लंकेमध्ये अशोकवनात. अशोक वृक्षाखाली जानकी माता हळूच चटकन तिथला एक गवताची काडी उपटायची आणि अशी समोर धरायची. रावणाकडे पाहत नव्हती. याचा अर्थ असा की रावणा तुला मी गवताच्या काडी इतकी किंमत देत नाही, त्याला तरी हातात घेतलंय, तू पलीकडे आहे, असा भावार्थ काही सांगतायत, पण तसं नाही आहे. एकदा त्रिजटेने विचारलं होतं, सीते असं का करतेस तू? म्हणाले मग काय करू, मला आहे कोण माझं इथं? तो करंटा येतो क्रूर कर्मा नाही ते दम देतो मला, मग कुणाच्या आधाराने राहू मी? मग मग गवताची काडी काय आधार देते? म्हणाले देते ना, आधार देते. गवताचा जन्म कुठून झालाय? कुठून झालाय? जमिनीतून. आणि सीता कुठून जन्माला आली आहे? मी ज्या धरणी मातेतून आले तो गवताचा कोंब तिथूनच आला आणि म्हणून तो माझा भाऊ आहे. गवताची काडी तुम्हाला दिसते, मला असं वाटतं माझा भाऊ आहे. आणि स्त्रीला भावाजवळ जेवढी सुरक्षा मिळते जगात आणखी कुणाजवळच मिळत नाही. त्या सर्वोच्च सुरक्षेचं दर्शन. तरी भाऊ भाऊच आहे, किती पुरणार तो. पण.
पुणे येथे झालेल्या एकवीसव्या अखिल भारतीय प्रतिभा प्रेरणा महासंमेलनात हरिभक्तपरायण शिवभक्त त्र्यंबक कृष्णाजी पाटील यांना महाराष्ट्र रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. भारतीय प्रतिभा प्रेरणा महासंमेलनात दरवर्षी देशातील प्रतिभावान व्यक्तींचा सन्मान केला जात असतो. यंदा हरिभक्त परायण भाऊ पाटील यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आल्याने नाशिकच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. आध्यात्मिक कीर्तनकार हरिभक्तपरायण भाऊ पाटील सातत्याने समाज प्रबोधनाचे राष्ट्रकार्य व श्रीराम कार्य करत असून राज्यभरात ते यानिमित्त फिरत असतात. वयाच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही राष्ट्रकार्य, श्रीराम कार्य अर्थात धर्मप्रसाराबरोबरच समाज प्रबोधनाचे कार्य त्यांच्याकडून अविरतपणे सुरू आहे. यासाठी ते कुठलाही मोबदला, मानधन अथवा बिदागी स्वीकारत नाहीत. त्यांच्या या याच कार्याची दखल घेऊन त्यांना महाराष्ट्र रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले असल्याची माहिती मुख्य आयोजक डॉक्टर क्रांती महाजन यांनी दिली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, नाशिक. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट.
अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.